संभवामी युगे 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 जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या संवादासाठी धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक दोन वर्ष तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युगपुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाथा आपल्या समोर सादर करीत आहे महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल वक्र वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली महाराष्ट्र परकीय स्वारांच्या काचे खाली मरडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत थोड लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय अरे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड गाराण ऐकलं शालिवंशे पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला <laughs>

You oh. know बालवयापासूनच शुभांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक समजू लागला शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेली जसे की दादोजी कोंडेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालुसुरे सूर्याजी मालुसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी झाले आणि अशा अनेक समोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य संघटन करून भावनेने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन स्वराज करीत आहोत यात तू आभास यश द्यावे यात तू आम्हा यश द्यावे हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा ही श्रींची इच्छा रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गोडदोड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण मानले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम होती महाराजांची कीर्ती बेभाम भाल्या भाल्यानं फुटला घाम याला कोण घालील यसेने दरबारी पुस्ती बेगम बड़ी बेगम मंजे आली आदिल शहाची आई बरगा नजर या तत्चा अंगार दरबार झाला गपगार कुनी घेई ना पुढा कार सार मानली हार इत क्या एक सरदार उठला बोला हम लाएंगे शिवाजी को हम जाना विडा उठाया नवदेश अफजल खान

इकडे निजाम तिकडे मोगल पलीकडे इंग्रज जो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाच सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा काय म्हणालत रायबा आहे मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे शिवबा केवळ आमचा पुत्र नाही

भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता सय्यद बांडा त्याच्या संगती वा सै्यद बांडा त्याच्या संगती वा शिवबाच्या संगती महाराज

पालखीतनं शिवाला बाहेर काढलं सिद्धी समोर बसवलं तोर बाजली हुजूर हुजूर शिवाजी भागा शिवाजी भागा आणि कराज सिद्धी त्याने मेरोतून तलवार काढली शिवावर भागी सजवता सजवता तू कोण है वरना मारा जायगा शिवा हसला आणि म्हणाला अरे जन्माला जरी शिवा काशीत म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून वाढतोय हे भाग्य काय करणार का आणि कराज सिद्धी सिद्धीची तलवार चालल्या गेली आणि शिवा संपला गेला

वार रहे सुरक्षा हवी आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कोंडाण्यासारखे बळकट किल्ले आपल्याला घ्यायलाच हवे सौराज्य परीस मोठ मंगल कार्य करच आम्ही असताना राज चौथा कोंडाण्यावर जाणार आगी तोडी घालणार वाघाच्या तोंडी मार देणार आव मा आमचं पीक काय वटांवर या मुठमुठ मिशा कशाला या पराती एवढ्याला खात्या कशाला हे मुठ गलावाणी टनक दंड कशाला ही ही मजबूत मनगट कशाला कशाला मिशांना पीळ भरायची आवतात कानाजी नाही ते काय कोंडाना घेतल्या बिगर माझ्या घरातलं मंगल कार्य होणार नाही कोंडाण्याचं पान म्याच उचलना राज आधी लगेन कोंढाण्याच मंग राय बच तुमच्यासारख्या मोगलांच्या गुलामांना हे कधीच समजायचं नाही शिवाजी राजांच भागव्याच रक्षण कराया आम्ही मराठे छातीचा कोट करून तुमचा वंगळ हा चौराजच्या पातूर करून टाकू आम्ही साडेतीनशे वर्षाच्या काळा रात्री नंतर हरुणोदय झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी विश्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्याभिषेकासाठी सज्ज झाला